वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या स्वप्नांना पंख देण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून झालं. आणि सोलापूरमध्ये तर सोलापूरकरांना खरे पंख देखील आम्ही दिले. इथलं एअरपोर्ट, लोक म्हणायचे इथे कधी विमान सेवा सुरू होणार नाही, पण इथली विमान सेवा आम्ही सुरू करून दाखवली. आज विमान सेवा नियमित केली. पुढच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी नाईट लँडिंगची व्यवस्था देखील आम्ही करणार आहोत. याचं कारण आहे, एक काळ असा होता, एखादं विमानतळ श्रीमंतांची निशाणी होती, पण आता विमानतळ ही केवळ श्रीमंतीची निशाणी नाहीये. ज्या शहरातलं विमानतळ चालतं, ज्या शहरातल्या विमानतळावर फ्लाईट उतरतं, त्याच शहरात उद्योग जातात, त्याच शहरात व्यापार वाढतो. जिथे एअरपोर्ट नाही, जिथे फ्लाईट नाही, त्या ठिकाणी उद्योजक आता जात नाही. आणि म्हणून हे केवळ कोणाला तरी हैदराबादला, कोणाला तरी दिल्लीला, कोणाला तरी मुंबईला जाण्यापुरतं हे एअरपोर्ट केलेलं नाही, तर पुढच्या सोलापूरच्या औद्योगिक नगरीला पुन्हा भरभराटी आली पाहिजे याकरता या एअरपोर्टचं काम आपण केलं.